शांतपणे ऐका, मी तुम्हाला एक सत्य गोष्ट सांगतो. आणि घरी गेले की आईबाबाला सांगायचं किंवा भावाला, ए इकडे बघ ग, की सुभाष पाळेकर शेती पद्धत काय आहे ते क्लिप शोध म्हणावं. सुभाष पाळेकर हा तुमच्यासारखा विद्यार्थी होता. आता ते म्हातारे आहेत पंच्याहत्तर वर्षाचे. आणि ते जेव्हा कॉलेजमध्ये कृषी शिक्षण घ्यायला गेले, ऐकतं का ग, एवढी मोठी झाली, शांतपणे ऐक, सर्व इकडे शांतपणे कथा ऐका कथा. सुभाष पाळेकर कॉलेजमध्ये गेले, ग्रॅज्युएशनचं त्यांचं एक वर्ष बाकी होतं ॲग्रिकल्चरचं. त्यांनी मुख्याध्यापकला प्रश्न काय विचारला की सर
सरळ पुढं पहा.
इकडे लक्ष द्या रे, एक छोटीशी गोष्ट आहे का. सुभाष पाळेकर हे कॉलेजमध्ये गेले, ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये चारपैकी तीन वर्ष शिकले आणि मग ते धारणीच्या जंगलामध्ये जात. मग त्यांनी प्रिन्सिपलला प्रश्न केला की सर तुम्ही म्हणता की चांगलं उत्पन्न यायला फॉस्फेट पाहिजे, नायट्रेट पाहिजे, युरिया पाहिजे, तर तुमच्या घरी पण आहे ना, नंतर ते कीटकनाशक फवारायचं आहे, बरोबर आहे, हे तर तुम्हाला माहीत आहे. तर म्हणे सर मी जेव्हा धारणीच्या जंगलामध्ये जातो तर धारणीचं जंगल माझ्याशी बोलतं की बघ सुभाष, तुझ्या गावातल्या शेतीला युरिया पाहिजे, फॉस्फेट पाहिजे, कीटकनाशक पाहिजे, माझं एवढं जंगल बघ म्हणे, तुला कुठला रोगराई दिसणार नाही, कुठल्या फॉस्फेटची युरेनियमची कमी दिसणार नाही. मग हा चमत्कार काय आहे? तर त्याने ती शाळा सोडली. ते प्रिन्सिपल काय बोलले, मला जे शिकवलं तेवढंच मी सांगू शकतो, मा माझं काही डोकं चालत नाही. त्यांनी तीस वर्ष घनघोर अभ्यास केला. काय केलं? आणि मग त्यांना शोध लागला, त्यांना शोध लागला की झाडं आणि छोटे छोटे जंतू, झाडं आणि छोटे यांचं नातं असतं.
पुढं पहा रे, हात वर करा, वरच ठेवा.
झाडं काय करतात, दिवसभर आपले साखर तयार करतात आणि मग त्यातली वीस टक्के साखर जमिनीत त्या जंतूंना पाठवतात, बॅक्टेरिया म्हणा, त्याला काही हे म्हणा. आणि मग त्याच्या बदली ते काय करतात, हवेमधलं नायट्रस, फॉस्फेट, युरिया तयार करून देतात. आलं लक्षात? आता आपल्याला नवीन राज्यपाल साहेब आलेत, काय त्यांचं नाव? आचार्य देवव्रत. ऐका आता मी त्यांच्यावर प्रश्न विचारणार आचार्य देवव्रत साहेबांवर. तर आचार्य देवव्रत सोप्या भाषेत सांगतात की ज्या जमिनीला युरिया, फॉस्फेट वगैरे देऊन निर्जीव झालेली जमीन आहे, ए मोठ्या मोठ्या मुली लक्ष द्या ग, त्याच्या एक ग्राममध्ये सहाशे लाख जीवाणू आहेत. किती?
एक ग्राममध्ये. परंतु हा जो सुभाष पाळेकर आहे यांनी एक पद्धत शोधून काढली की त्याला युरिया वगैरे काहीच देऊ नका, साधं गोमूत्र, शेण याचे जीवामृत बनवायचं असतं. ते कसं बनवायचं तुमचा विषय नाही. ते आपण जर नियमितपणे दिलं, खर्च त्याचा जवळपास शून्य. समजा एका शेतीला दहा हजार खर्च येईल एका एकरला, तर हा तो खर्च किती येतो? हजार रुपये फक्त, नाम मात्र. तर अशी ती जी शेती पाच वर्षांनी जिवंत होते, तर एका ग्रॅममध्ये किती जीवाणू असतात? एकशे एकसष्ट कोटी. बघा आता कल्पना करा, आता मोठ्या मोठ्या मुलींना लक्षात येईल की एका ग्राममध्ये निर्जीव जमिनीत सहाशे लाख, परंतु ती जमीन जेव्हा सुभाष पाळेकर पद्धतीनं जिवंत होते पाच वर्षांनी, तर तिच्यामध्ये किती असतात ते जीवाणू? एकशे एकसष्ट कोटी. आणि नरेंद्र मोदी साहेबांचा आज काय वाढदिवस आहे, टाळ्या वाजवा. आणि नरेंद्र मोदी हे महात्मा गांधीचा दुसरा अवतार. त्यांनी काय सांगितलं, आपण या सुभाष पाळेकर शेती पद्धतीने खतमुक्त दवामुक्त शेती करू आणि शेतकऱ्यांच्या समस्या सुकर करू. झाली तुमच्याला एक गोष्ट, तुम्हाला जास्त खोल शिकायची आवश्यकता नाही, फक्त पुढचा येणारा कालखंड जो आहे ही पुढची वाटचाल आहे. तर ही सुभाष पाळेकरांची गोष्ट संपली. आणि सर, तुम्ही जिल्हा परिषद मध्ये कुठं गेलात, तुमचे लेखक असतात, कवी असतात, काही कथाकार असतात, तर त्यांना म्हणावं शासनात आपण एवढं खातो, तर सुभाष पाळेकर कथा करा, पाठामध्ये टाकायचे पाठ करा. त्यासाठी मी सुद्धा आयुष्य वाहून घेतलेलं आहे.